लहान मुलांना कडधान्ये, हिरवे पालेभाज्या म्हटलं की खायला कंटाळा करतात. मग त्यांना जबरदस्तीने थोडं का होईना खाऊ घालावं लागतं. मग दररोज दररोज असं त्यांच्या मागं लागण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं करून त्यांना खाऊ घातलं तर ते आवडीने खातील आणि त्यांना कळणारसुद्धा नाही की हे कशाचं होतं. इतका हा भारी नाश्ता बनवून तयार होतो. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला जरा ही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी हिरवे अख्खे मूग घेतलेले आहेत. आता ह्याला आपण रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचं. जर तुमच्याकडे टाईम नसेल किंवा भिजत घालायचा विसरलात तर काय करायचं, गरम उकळतं पाणी करून एक दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवायचं, म्हणजे छान भिजले जातात आणि पटकन त्यामुळे नाश्ताही तयार होतो. तर इथे पहा, मस्त अख्खे मूग आपले रात्रभर चांगले भिजलेले आहेत. आता ह्याचं आपण पाणी काढून एका चाळणीत नितळायला ठेवलंय. तोपर्यंत इथे मी थोडीशी पालक घेतलेली आहे. ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे मी पॅनमध्ये एक ग्लास पाणी टाकून पाणी गरम करण्यास ठेवलेलं होतं. आता ह्यामध्ये पालक टाकून एक दोन मिनटं शिजवून घेणार आहोत. पालक मात्र जास्त शिजवायचं नाही, फक्त त्याचा कच्चेपणा जाईल इतपत शिजवून घ्यायचं. तर पहा, एक दोनच मिनिटात पालक आपली अर्धी कच्ची शिजून झालेली आहे. कोकिळाचा आवाज तुम्ही ऐकू शकता. बाहेर जांभळाचं झाड आहे, त्या झाडावरती बसून कोकिळा ओरडत आहे, त्यामुळे आवाज खूप मोठ्याने ऐकू येत होता. तर पहा, एक दोनच मिनिटात पालक आपली अर्धी कच्ची शिजून झालेली आहे. आता ह्याला आपण एका ताटात काढून घेऊयात आणि लगेच ह्या पालकला थंड पाण्यात धुवून घ्यायचं. त्यामुळं काय होतं ना, पालकचा कलर चेंज होत नाही. गार पाण्यात नाही जर धुतलं तर पालक काळा पडतो, तो हिरवागार असाच राहण्यासाठी लगेच आपल्याला थंड पाण्याने धुवून घ्यायचंय. आता इथे आपण हे मूग मिक्सरच्या भा मोठ्या भांड्यात टाकून घेणार आहोत. त्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, थोडंसं अद्रक, थोडासा लसूण घेतलाय, पाववाटी दही घेतलेला आहे. पाववाटी म्हणजे चमच्याने म्हणाल तर चार ते पाच चमचे, वरून भरपूर सारी कोथिंबीर आणि ही शिजलेली पालक टाकून हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, न पाणी घालता. पाणी लगेच टाकायचं नाही, पहिल्यांदा असंच वाटून घ्यायचं आणि मग जर का हे नाही बारीक झालं तर मग ह्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी टाकायचे. मला तर पाण्याची गरज लागलीच नाही, कारण ह्यामध्येच ओला मूग असतो, दही, कोथिंबीर, पालक हे असल्यामुळे त्यालाच पाणी सुटतं. त्यामुळे जर पाणी लागलं तरच दोन ते तीन चमचे पाणी ॲड करायचं. तर इथे मस्त हे idli साठी हे बॅटर आपलं परफेक्ट झालेलं आहे. आता ह्याला आपण एका पातेल्यात काढून घेऊया. आता ह्या बॅटरला छान बाइंडिंग येण्यासाठी ह्यामध्ये रवा ॲड करणार आहोत. तीन चमचे बारीक रवा घेतलाय. जर बारीक रवा नसेल, मोठा असेल तर त्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. idli आपली चांगली फ्लफी आणि जाळीदार होण्यासाठी ह्यामध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. आता हे चांगलं फेटून घ्यायचं एक पाच मिनटं. विस्कने किंवा चमच्याने एकसारखं फेटत राहायचं जोपर्यंत ह्याचा थोडासा कलर चेंज होत नाही.
जोपर्यंत.
ह्यामुळे काय होतं ना, idli आपली एकदम हलकी फुलकी आणि सॉफ्ट अशी तयार होते. तर इथे बघू शकता पाच मिनिटे फेटल्यामुळे कलर थोडासा चेंज झालेला आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता एकदम परफेक्ट झालेली आहे. एकदम हलकं फुलकं हे बॅटर झालेलं आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून अजून एक वेळेस चांगलं फेटून घ्यायचं. आता हे बॅटर जरी तुम्हाला घट्ट वाटत असेल पण हे घट्ट नाही, एकदम हलकं फुलकं हे बॅटर झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी इनोचं एक पॅकेट टाकणार आहे. इनोमुळे तर आणखीनच idli आपली सॉफ्ट आणि जाळीदार होणार आहे. वरून एक चमचा मिक्सरच्या भांड्यातच पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे बॅटर एकसारखं छान फेटून घ्यायचं. तिकडे मी गॅसवरती idli भांड्यात पाणी टाकून गरम होण्यास ठेवलेलं होतं. इडलीचं हे पात्र मी तेल लावून घेतलेलं आहे, खाली चिटकू नये म्हणून, अगदी सहज काढता यावी. आता ह्यामध्ये हे बॅटर टाकून हे पात्र भरून घ्यायचं आणि एक एक करून ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता एक वाटी अख्ख्या मुगापासून पाच ते सहा जणांसाठी इडलीचं बॅटर झालेलं आहे. आता ह्यावर झाकण लावून गॅस मोठा करून एक वीस मिनिटासाठी हे स्टीम होण्यास ठेवायचं आहे. सुरुवातीला पाच मिनिटं गॅस मोठा ठेवायचा, नंतर मीडियम गॅस करून पंधरा मिनिटं स्टीम करून घ्यायचं. तर वीस मिनिटं झालेले आहेत, झाकण काढून बघूयात. तर मस्त अशी idli आपली शिजलेली आहे. हात लावूनही बघितलं, अजिबात चिटकलेलं नाही, म्हणजेच idli आपल्या परफेक्ट शिजलेल्या आहेत. तर पहा मस्त आपल्या पाच ते सहा जणांसाठी इडल्या तयार झालेल्या आहेत. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असा नाश्ता तयार झालेला आहे. अगदी मऊ, लुसलुशीत, जाळीदार आणि चवीलाही तितक्याच अप्रतिम झालेल्या आहेत. ह्या इडल्या तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. रोज रोज तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल किंवा मुलांसाठी आणि घरच्यांसाठी काहीतरी वेगळं जेणेकरून पौष्टिक आणि हेल्दी असावं आणि त्याचबरोबर पोटही भरेल असा हा एकदम प्रोटीनयुक्त नाश्ता आज बनवलेला आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.